आपण आता सांगली गावभाग या ठिकाणी आलेलो आहे. सुनीताज किचन ज्या चालवत आहेत, गेली पस्तीस वर्ष त्यांचा हा व्यवसाय आहे. या ठिकाणाहून छान छान पदार्थ ते करून देत आहेत. पुरणपोळी आत्ताच मी टेस्ट केली आणि आज आपण श्रावण स्पेशल कार्यक्रमामध्ये आपण त्यांच्या घरी आलोय. तर आज काय करून दाखवत आहे आपल्याला?
मी आज तुम्हाला उपासाचा बटाटे वडा करून दाखवणार आहे.
उपवासाचा बटाटे वडा. ओके. आणि तुम्ही आता ऑर्डर्स वगैरे पण देता इथूनच?
देते देते मी.
काय काय देता तुम्ही?
आता दिवाळीचं फराळाचं असतं सगळं माझ्याकडं.
बरं.
सगळ्या प्रकारची लोणची, सगळ्या प्रकारच्या चटण्या, गोडा मसाला, काळा मसाला, दुधा तुपातल्या काठीवरच्या शेवया गव्हाच्या त्या सुद्धा करून देते.
हम्म. बर.
आणि जेवणाची ऑर्डर तर आम्हाला असतेच.
तर चला बघूया आपण रेसिपी आणि त्याचं साहित्य पण बघूया.
एक वाटी शिंगाडा पीठ, दोन चमचे उपवासाची भाजाणी, साखर, वाटलेली मिरची, कोथिंबीर, मीठ आणि बटाटे घेतलेत आपण तीन.
ओके. शिजवून
तर शिजवून घेतलेत बटाटे. आता हे स्मॅच करायचे.
करा.
आता याला आपण थोडी जिऱ्याची फोडणी द्यायची.
एक
वरूनच जिऱ्याची फोडणी द्यायची, भाजी वगैरे काही तयार करून घ्यायची नाही. आता मी हे दोन चमचे तेल घातले यात, छोटे दोन चमचे कांदे पोह्याला जे असतात ते.
छोटे दोन चमचे काय? हं.
आता त्याच्यामध्ये जिरे घालते.
हां करा.
जिरे घातले, पाव चमचा साखर, कोथिंबीर तुम्ही भरपूर घातली तरीसुद्धा चालेल, आणि वाटलेली मिरची.
चालती का उपवासाला कोथिंबीर? खरा.
कोणी खातात कोणी नाही. तर शेवटी वाटलेली मिरची.
मिरची वाटलेली.
आता यावर आपण थोडासा लिंबाचा रस पिळायचा.
पिळा.
हे यावर आपण असा थोडासा, जसे हे असतील बटाटे ते, आता तीन लिंबाला आपण साधारण पाव फोड घ्यायची. आता हे आपलं भाजीचं बॅटर तयार झालं. आता हे गोळे करून घेते आणि मग पीठ भिजवायचं दाखवते.
करा. हं, गोळे करता.
फोडणी घालायची की आता.
घाला. जिऱ्याची फोडणी घातली जाते.
हां, जिऱ्याची फोडणी घातली आता मी वरती. आता एकसारखं मळून घ्यायचं परत. शिंगाडा पीठ.
शिंगाडा पीठ. हां बरोबर.
त्यानंतर त्याच्यात मी घातलंय हा भाजाणी, याची उपासाची भाजाणी घातली दोन चमचे.
घाला.
तुम्ही दोन चमचे साबुदाणा पीठ, दोन चमचे वरी पीठ घातलं तरीसुद्धा चालेल, पण मी हे दोन्ही मिक्स करून त्याचं हे केलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ. आता हे पीठ मळून एक दहा मिनटं तरी ठेवायचं. साधारण हे पीठ जेवढं आपण भजीला मळतो तसंच मळायचं आहे, अगदी पातळ करायचं नाही आहे.
आता हे मळून झाल्यावर हे दहा ते पंधरा मिनटं असं भिजत ठेवायचं. मी ही स्वतः सगळी लोणची बनवलेली आहेत आणि हे आंब्याचं तिखट लोणचं आहे.
कसं आहे?
हा हे चारशे रुपये किलो आहे.
हं.
मेथांबा चारशे रुपये किलो, रंजका तीनशे रुपये किलो, लाल मिरचीचा ठेचा, हा गुळांबा तीनशे रुपये किलो आणि लिंबू लोणचं तिखट तीनशे, गोड साडेतीनशे रुपये किलो.
हं. हं. ओके.
मेथकूट आहे, का ताजं ऑर्डरप्रमाणे आम्ही करून देतो. मेथकूट, गोडा मसाला हे ऑर्डरप्रमाणे आम्ही ताजं करून देतो. कांदा लसूण चटणी, कांदा लसूण चटणी साडेसातशे रुपये किलो आहे, मेथकूट पाचशे रुपये किलो आहे, गोडा मसाला साडेसातशे रुपये किलो आहे.
हं. काय रेट आहे? हं. ओके. हे लोणचं?
हे हळदीचं लोणचं आहे, हे पण पाचशे रुपये किलो आहे, कारण हळद शक्यतो मिळत नाही जास्त ओली.
ओली हळदीचं लोणचं.
ओल्या हळदीचं लोणचं आहे. आता हा वड्याचा आकार हा असा करायचा, गोल का करायचा नाही तर लवकर तो तळला जात नाही,
चपटा करायचा.
चपटा करायचा आकार,
थांबा, टाका, हं, लावा. पीठ रेडी झालेलं आहे. आता हे वडे सोडले जात आहेत.
सोडले जात आहेत.
ओके. उपवासाचे बटाटे वडे.
उपासाचा बटाटे वडा
हां.
हे आता आपले झालेले आहेत तळून, ह्याला जरा तळायला वेळ लागतो, तर हा असा कलर यायला पाहिजे.
ओके. हां.
असं. हां, वड्याबरोबर खायसाठी ही मिरची. आपले उपासाचे बटाट्याचे वडे तयार झाले.
ओके.
असा सॉफ्ट होतोय बघा, एकदम किती सॉफ्ट झालाय. त्याच्यावर उपवास आहे म्हणून झणझणीत पाहिजे म्हणून मी तुम्हाला मिरची तळून दिली. हा बघा.
ओके. हां.
आणि खोबऱ्याची चटणी केली तुम्ही उपासाची तरीसुद्धा चालू शकते याच्याबरोबर.
तर स्पेशल उपवासाचा वडा आता रेडी झालेला आहे. बघू शकता की ते मस्त दिसतोय. आणि आता टेस्ट करूया आपण जरा हे खोबऱ्याच्या चटणीत बुडवूया. मस्त झालाय. upvasache padartha आहेत मित्रांनो, त्यामुळं या श्रावण सोमवारी तुम्ही हा येत्या करून बघायला हरकत नाही. आणि युनिक काहीतरी वेगळा पदार्थ आहे. मागच्या वेळा आपण गु-, उपवासाचे गुलाबजाम दाखवलेले आम्ही, आणि आता बटाटे वडा आपण उपवासाचा केलेला आहे. त्यांचं युट्यूब चॅनल पण आहे. काय नाव आपल्या?
सुनीताच किचन.
सुनीताज किचन. तयार तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी बघू शकता. त्याचबरोबर त्यांचा घरगुती हा व्यवसाय आहे तो सुद्धा खूप चांगला चालला. गेली पस्तीस वर्ष ते करतायत आणि त्यांची मेस होती पण आता ते घरातनं करतायत.
आणि पुरणपोळीचा असू दे, मोदकांचा असू दे, मोठ्या मोठ्या ऑर्डर्स त्या घेत असतात. तर नक्की त्यांना संपर्क करा, त्यांचं लोणचं सुद्धा टेस्ट करून बघा. त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.
माझा पत्ता ब्रह्मचैतन्य अपार्टमेंट, गावभाग, संग्राम चौक, गावभाग, सांगली. फोन नंबर पंच्याण्णव एकसष्ट त्र्याऐंशी सत्तर पंच्याहत्तर.
तर श्रावण स्पेशल आपल्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला त्यातर्फे त्या त्यासाठी सुशितो एंटरप्राइज यांच्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेटवस्तू देण्यात येत आहे.
Thank you.